साताऱ्याचा म्हातारा, म्हाताऱ्याची बायको शेकोटीला आले. साताऱ्याचा म्हातारा, म्हाताऱ्याची बायको, बायकोचा मुलगा शेकोटीला आले. साताऱ्याचा म्हातारा, म्हाताऱ्याची बायको, बायकोचा मुलगा, मुलाची बायको शेकोटीला आले.
मोठ्याने म्हणा.
साताऱ्याचा म्हातारा, म्हाताऱ्याची बायको, बायकोचा मुलगा, मुलाची बायको, बायकोचा कुत्रा शेकोटीला आले. साताऱ्याचा म्हातारा, म्हाताऱ्याची बायको, बायकोचा मुलगा, मुलाची बायको, बायकोचा कुत्रा, कुत्र्याची शेपूट शेकोटीला आले.
बायकोचा.
साताऱ्याचा म्हातारा, म्हाताऱ्याची बायको, बायकोचा मुलगा, मुलाची बायको, बायकोचा कुत्रा, कुत्र्याचे शेपूट, शेपटीवरची माशी शेकोटीला आले. बायकोचा मुलगा, मुलाची बायको, कुत्र्याची शेपूट. Very good. साताऱ्याचा म्हातारा, म्हाताऱ्याची बायको, बायकोचा मुलगा, मुलाची बायको, बायकोचा कुत्रा, कुत्र्याचे शेपूट, शेपटीवरची माशी, माशीवरची टोपी शेकोटीला आले. मुलाची बायको, बायकोचा कुत्रा, कुत्र्याचे शेपूट, शेपटीवरची माशी, माशीवरची टोपी शेकोटीला आले. साताऱ्याचा म्हातारा, म्हाताऱ्याची बायको, बायकोचा मुलगा, मुलाची बायको, बायकोचा कुत्रा, कुत्र्याचे शेपूट, शेपटीवरची माशी, माशीवरची टोपी, टोपीवरचा तुरा शेकोटीला आले. म्हाताऱ्याची बायको, बायकोचा मुलगा, मुलाची बायको, बायकोचा कुत्रा, कुत्र्याची शेपटी, शेपटीवरची माशी, माशीवरची टोपी, टोपीवरचा तुरा शेकोटीला आले. शाबास, तुमच्यासाठी टाळी आता. एक दो बढिया, एक दो सुंदर, एक दो झकास.
एक, दोन, शाबाश, शाबाश, शाबाश. हे शाबाश, हे शाबाश, हे शाबाश.